रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला ह्या ज्या मशीन आहेत ना त्याच दाखवणार आहे. तर ह्या मशीन मी कुठून मागवल्या, कशा मागवल्या आणि त्यांची किंमत काय असणार आहे. तर मी बरोबर 4 मशीन नवीन मागवलेल्या आहेत. ऑलरेडी माझ्याकडे आधीच्या 4 मशीन आहेत, तरी मी पुन्हा अजून 4 मशीन मागवलेल्या आहेत. तर ह्या 4 मशीनमधून 2 मशीन माझ्या मैत्रिणींच्या असणार आहेत. ही जी छोटी मशीन आहे ना ते इंटरलॉकची आहे आणि 2 शिलाई आणि 2 इंटरलॉक अशा मी 4 मशीन मागवलेल्या आहेत. तर मशीन अशा पद्धतीने पॅकिंगमध्ये आल्या, म्हणजे ते मशीनवाले जे आहेत ना त्यांनीच येऊन ह्या मशीन माझ्या शॉपवरती फिटिंग केलेल्या आहेत. तर मशीन कशा पद्धतीने पॅकिंग करून येतात किंवा त्यांना फिट कसं केलं जातं हे तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओत पाहायला मिळणार आहे. आणि त्यासोबत भरपूर मैत्रिणींची कमेंट एकच असते वारंवार की ताई तुमच्या मशीनबद्दल सांगा, मशीनबद्दल सांगा. तर ही जी मशीन आहे म्हणजे आता शिलाई मशीनबद्दल बोलते मी, आणि तुम्ही बघतायत इंटरलॉकच्या मशीनचं हे पायदान जे आहे ना, म्हणजे टेबल व्यवस्थित मशीनवाले दादा तयार करतायत आणि त्यांना ते मशीन मग ते इथंच सेट करून देणार आहेत. तर 2 इंटरलॉकच्या आणि 2 शिलाई मशीन अशा मी मागवलेल्या आहेत. तर इंटरलॉकची मशीन एकदम न्यू आहे, यामध्ये सेकंड हँड म्हणून काहीच कुठलंच पार्ट नाही आहे. आता ह्या ज्या मशीन तुम्ही बघतायत बाहेर, इथं हे दुसरे मशीनवाले दादा फिट करतायत मशीनचे पायदान. तर हे पूर्ण एकदम न्यू आहे. पायदान म्हणजेच मशीनची जी पूर्ण बॉडी असणार आहे ना, खालचं पायदान, मोटर, तसंच वरची पाटी, हे सर्व पार्ट एकदम न्यू असणार आहेत. फक्त ही मशीन जी आहे म्हणजे मशीनच्या वरचे जे तोंड असतं ना आपला, तर तेच आपलं इथं सेकंड हँड असणार आहे. तर मी तुम्हाला सांगते, बऱ्याच मैत्रिणी मला मशीनची प्राईस विचारतात. तर तुमच्या शहरात पण तुमच्या एरियात पण ह्या मशीन अवेलेबल असतील मशीनवाल्यांकडे, तर तुमच्याकडे त्यांची काय प्राईज आहे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. मात्र माझ्याकडे मी काय किमतीत ह्या मशीन घेतले हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही बघू शकता फायनली संपूर्ण आपलं मशीनचं पायदान एकदम ओके झालेलं आहे. ही आपली मशीनची टंकी आहे, याला म्हणजे ही ऑइलची टंकी आहे. यामध्ये रबर वगैरे फिट करून ऑइल इकडे तिकडे लिकेज व्हायला नको ह्यासाठी पूर्ण प्रोसेस म्हणजेच ही व्यवस्थित असं हे दादा आपल्याला सेट करून देत आहेत. आणि त्यानंतर मग यामध्ये ऑइल टाकलं जातं, बरोबर 0.75 लिटर ऑइल यामध्ये मावत असतं आणि तेवढीच आपल्या ह्या मशीनची लेवल असते, तेवढं ऑइल आपल्याला याच्यात टाकायचं आहे, म्हणजे वरून ऑइल देण्याची गरज नसते. तर हे मशीन एकदम हाय स्पीड असणार आहेत. आपली जी रेग्युलरची मशीन चालवतो ना आपण, त्याहून यांचा स्पीड हाय असतो एकदम थोडा.
तर तुम्ही मशीन बघितलं, हे मशीनचे वरचे जे तोंड ठेवलेलं आहे तर हेच आहे सेकंड हँड. बाकी सर्व पार्ट एकदम न्यू आहे. बघा, मोटर देखील एकदम न्यू आहे. टोटल पार्ट न्यू असणार आहेत. फक्त मशीनचे वरचे जे पार्ट आहे ते सेकंड हँड असणार आहे. तर ते सेकंड हँड कसं आहे ते सांगते मी तुम्हाला आणि मग नंतर मी तुम्हाला प्राईजबद्दल सांगणार आहे. तर हे जे वरचे पार्ट आहे ना ते सेकंड हँड असं आहे की ज्या मोठ्या मोठ्या कंपन्या असतात ना, जिथं मोठमोठ्या सिटींमध्ये फक्त आपले स्टिचिंगचे काम केले जातात, तर तिथं ह्या मशीन असतात आणि ह्या मशीन तिथून 6 महिन्यांनी 12 महिने वापरून नंतर ते कंपनीवाले ह्या मशीन बाहेर काढत असतात, म्हणजे न्यू मशीन ते त्यांच्या कंपनीमध्ये घेत असतात. तर मग ह्या सेकंड हँड ज्या मशीन आहेत त्या मशीन हे मशीनवाले दादा रिपेअर करून व्यवस्थित, म्हणजे यांना रिपेअरची पण तशी गरज नसते, पण थोडं हे मशीन जे असतं ना ते यूज केलेलं असतं, म्हणून याची प्राईज आपल्याला रिजनेबल मिळते. तसं बघायला गेले तर आपण हे मार्केटमध्ये घ्यायला गेले हाय स्पीडचं मशीन एकदम न्यू जर घेतलं आपण वरचं देखील तोंड मशीनचं, तर मात्र आपल्याला हे मशीन 30 ते 35 हजारापर्यंत जात असते. तुम्ही तपास करून बघा, हाय स्पीड मशीनची रेट तुम्हाला तेवढेच मिळतील मार्केटमध्ये. वेगवेगळ्या कंपनीनुसार ह्या मशीनचे रेट असतात. थोडं मशीनमध्ये पण फॅसिलिटी चेंज असतात, त्यामुळे आपल्याला तशी त्यांची प्राईस द्यावी लागते. तर इथं मात्र असं आहे की मी सेकंड हँड मशीन मागवलेले आहेत. तर सेकंड हँड मशीन म्हणजेच फक्त वरचं पार्ट तेवढं आपलं जुनं असणार आहे. बघू शकता तुम्ही, पूर्ण बॉडी पार्ट एकदम न्यू आहे आणि मशीन तेवढ्या फक्त आपल्या वरच्या जुन्या असणार आहे. आता हे जे मशीन आहे ते इंटरलॉकचं असणार आहे. तर हे इंटरलॉकचं मशीन मी मागवलेलं आहे, बरोबर म्हणजे 7,000ला आहे. ह्या मशीनला मोटर वगैरे काही नाही, हे पायदान म्हणजे पायडलवरच चालत असतं, एकदम इझी चालतं बिलकुल. हवं तर तुम्ही याला मोटर देखील बसवू शकता, पण माझ्या मताने तरी मोटरची गरज नाही आहे. तर ह्या दोन्ही मशीन व्यवस्थित असे सेट केल्या जातील. एक मशीन माझ्या मैत्रिणीची आहे, तिचं जेव्हा शॉप तयार होईल तेव्हा ती माझ्याकडून मशीन घेऊन जाणार आहे, पण मशीनसोबत मशीन येऊन जाईल म्हणून तिचं देखील मागवलं गेलेलं आहे. तर हे इंटरलॉकचं मशीन आहे आणि याची प्राईज आहे 7,000 रुपये. तर हे 7,000त पूर्ण मशीन मिळालेलं आहे. बऱ्याच वेळेस असं होतं की आपण मशीनची प्राईज विचारतो आणि मग हे मशीन कुठं पण ठेवलं जातं असं म्हणणं असतं, पण हे पूर्ण पायदानसहित पूर्ण मशीन आहे. तर याची प्राईज मी तुम्हाला सांगितलेली आहे. आणि मशीन अशा पद्धतीने आपण इथं फिट करून घेतोय. तर ह्या मशीनला 3 धागे लागतात. इंटरलॉक कसा केला जातो यावर म्हणजे तुम्हाला बघायचं असेल सविस्तर माहिती तर मी स्पेशल एक व्हिडिओ अजून पुन्हा बनवेल की माझ्या शिलाई मशीनची पण मी तुम्हाला एकदम जवळून माहिती देणार आहे की त्यामध्ये धागा कसा ओढला जातो, बॉबिन कशी भरली जाते किंवा ही मशीन जी आहे इंटरलॉकची ही कशी चालवली जाते. दोन्ही मशीनबद्दल तुम्हाला अजून सविस्तर माहिती हवी असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता, म्हणजे मी तुमच्या इच्छेनुसार मग मी तुम्हाला एकदम छान असा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच बनवणार आहे.
तर हे आता दोन्ही मशीन माझ्या इकडे फिट होत आहेत आणि तोपर्यंत मग मी तुम्हाला शिलाई मशीनबद्दल सांगते. तर शिलाई मशीन बघा, तुम्ही ज्या शहरात राहताय, तुम्ही ज्या एरियात राहताय तिथं तुम्ही मशीनच्या शॉपवर जाऊन तुम्ही मशीनचा तपास करा. आता जसं की मी तुम्हाला सांगितलं की मोठ्या कंपन्यांमधून ह्या मशीन निघालेल्या असतात, म्हणजेच सेकंड हँड असतात. तर कुठल्या कंपनीतून 6 महिने वापर करून बाहेर निघालेली असते मशीन, कुठल्या कंपनीतून 12 महिने वापर करून मशीन बाहेर निघालेली असते. मग त्यानुसार त्यांची क्वालिटी ठरत असते आणि किंमत देखील त्यानुसार त्यांची ठरत असते. तर ह्या मशीनची स्टार्टिंग आहे 10,000पासून, तर तुम्ही 17-18 हजारापर्यंत ही मशीन तुम्ही क्वालिटी वाईज घेऊ शकता. जशी क्वालिटी राहील तशी तुम्ही त्या मशीनची प्राईस देऊ शकता. आता मी तुम्हाला एक एक्झाम्पल देते. माझी वहिनी असते वापीला. तर वापीला तिला म्हणजे आता इकडून महाराष्ट्रातून मशीन घेऊन जाणं तिला शक्य नव्हतं, कारण बरंच लांब पडलं असतं. परत मशीन तिथं कोणी फिट केली असती, ह्यासाठी तिला म्हटलं तिथं शॉप बघ मशीनचं आणि तिथून तू मशीन घे. कारण तिने माझ्या मशीन बघितल्या, चालवल्या, तर तिला आवडली. ती मला म्हणली की मला पण असंच मशीन घ्यायचं आहे ताई म्हणून. मग मी तिला सजेस्ट केलं की तिथं बघ म्हटलं, तर तिने तपास केला आणि मग तिथं मशीनच्या शॉपवरती तिला हे जे मशीन आहे ना ब्रदरचं, बघा ब्रदर कंपनीचे मशीन आहेत माझे सर्वच मशीन मी ब्रदर कंपनीचे मागवलेले आहेत. तसं मार्केटमध्ये जॅक, जुकी असे वेगवेगळ्या कंपनी आहेत आलेल्या. मशीन सेम असते, फक्त ब्रँड चेंज असतं, बाकी मशीनची क्वालिटी सेम असते. पण एक आपला विश्वास असतो ना, एक अशी भावना असते, ती आपली एखाद्या ब्रँडवरती बसलेली असते. त्या प्रकारे माझ्याकडे स्टुडंट येणारे देखील म्हणतात की आम्हाला तुझ्या मशीनसारखीच मशीन हवी, म्हणजे ब्रदर कंपनीची. मग मी ह्या मशीनवाल्या दादांना सांगते की मला ब्रदरचीच मशीन आणून द्या असं म्हणून. आणि हो, ह्या मशीन ज्या आहेत त्या मी मागवलेल्या आहेत धुळ्यावरून. तर फायनली सर्व मशीन इथं फिट करून झालेल्या आहेत. ह्या दोन मशीन माझ्या दोघं मैत्रिणींच्या असणार आहेत आणि ह्या बाकीच्या सर्व मशीन माझ्या आहेत. एक मशीन मी घरी घेऊन जाईल, बाकी मग ती 4 ते 5 मशीन माझ्या दुकानावरती इथं असणार आहेत. तर शिलाई मशीनबद्दल आपण बोलतोय. तर ही जी शिलाई मशीन आहे बघू शकता, वरचं तोंड जे आहे ते थोडंसं असं म्हणजे जुनं टाईप दिसतंय आणि आपण जुनंच घेतलेलं आहे, त्याला सेकंड हँड घेतलेलं आहे. बाकी पूर्ण बॉडी न्यू आहे एकदम, फक्त मशीन तेवढं. आणि मशीनची क्वालिटी बघणार तुम्ही तर एकदम छान आहे, शिलाई एकदम परफेक्ट येते, काहीच कुठं काही प्रॉब्लेम नाही. मी आधी देखील मशीन घेतलेल्या आहेत आणि त्या देखील अजूनपर्यंत म्हणजे मला कमीत कमी 8 ते 9 वर्ष झाले त्या मशीन घ्यायला, अजून काहीच प्रॉब्लेम आलेला नाही माझ्या आधीच्या मशीनींमध्ये. आणि आता न्यू घेतलेल्या मशीनमध्ये देखील काहीच प्रॉब्लेम आलेला नाही, एकदम छान अशा चालतात, कुठंच काही प्रॉब्लेम येत नाही, शिलाई एकदम परफेक्ट येते आणि फिनिशिंग तर एकदम मस्तच येते. म्हणजे ह्या मशीनचा असा फायदा होतो की स्पीड जास्त असतो, म्हणजे काम लवकर लवकर फटाफट होत असतं आणि फिनिशिंग एकदम चांगल्या प्रकारे आपल्याला यावरती मिळत असते. आता एवढी मोठी मशीन म्हटल्यावर बऱ्याच मैत्रिणींच्या मनात प्रश्न येतो की यामध्ये पिको होतो का, इंटरलॉक होतो का, रफू होतो का? तर नाही, ह्या मशीन फक्त आणि फक्त शिलाईच्या असतात.
तर यांच्यावर फक्त शिलाई काम होत असतं. शिलाई व्यतिरिक्त यावरती दुसरं काहीच कुठलं काम होत नाही. बाकी शिलाई एकदम परफेक्ट अशी होत असते. तर फायनली ही जी मशीन आहे ती मी घेतलेली आहे 15,000ला. माझ्या आधीच्या ज्या मशीन आहेत त्या मी 12-12 हजाराच्या मागवलेल्या आहेत. नंतर आता प्राईस चेंज होते क्वालिटी वाईज. आता माझ्या आधीच्या मशीनहून ह्या ज्या न्यू मशीन मागवलेल्या आहेत मी, यांची बॉडी देखील थोडी मोठी आहे आणि त्यांची पाटी देखील थोडी जास्तीची मोठी आलेली आहे. म्हणजे थोड्या क्वालिटी चेंज झालेल्या आहेत, त्यानुसार त्यांची प्राईस पण चेंज होत असते. तर हे मी माझ्या एरियातली प्राईस सांगितली. बाकी माझ्या वहिनीने जी मशीन घेतली तर तिला ती मशीन शॉपमध्ये वापीला तिथं 16,000ला मिळाली आणि डिलिव्हरी चार्ज 1000 रुपये अशी तिला ती टोटल 17,000त मशीन माझ्या वहिनीला तिथं वापीला पडलेली आहे. तर एरिया वाईज, मशीनच्या क्वालिटी वाईज, ब्रँडनुसार प्राईस कमी जास्त असू शकते. तुमच्या एरियात काय किंमत आहे मशीनची हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. तर मग मैत्रिणी, आजच्या ह्या व्हिडिओत मी तुम्हाला मशीनबद्दल मला जेवढी देता आली तेवढी योग्य ती माहिती दिलेली आहे. मशीन कशा मागवल्या, कुठून मागवल्या, कितीला मागवल्या, हे जे प्रश्न तुमच्या मनात होते ते मी तुम्हाला इथं क्लिअर केलेले आहेत. ह्या माझ्या आधीच्या मशीन आहेत ज्या दाखवते, यांवरती फक्त 80 सेंटीमीटरपर्यंत मीटर म्हणजे इंचाची पाटी होती आणि इथं 1 मीटरची आहे न्यू मशीनवरती, बघू शकता. तर मग एकदम सविस्तर माहिती तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओत दिली. अजून काही तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. आवडलं असेल तर लाईक शेअर करा, तसंच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.